राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सुनील भाऊ कांबळे यांच्या प्रचारार्थ महाबैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच विविध कार्यकर्ते या सर्वांच्या नेतृत्वाखाली या बैठकीचं आयोजन करण्यात आले. आता आपल्यासोबत आहे दीपक भाऊ मानकर. भाऊ, काय सांगाल, आज आपल्याकडे महाबैठकीचं आयोजन आपल्या वतीनं करण्यात आलं होतं, काय सांगाल आजच्या या बैठकीबद्दल?
ही महायुतीची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज या ठिकाणी झाली होती. नरेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली झाली होती. मुनीरभाई सय्यद, राहुल तांबे या सगळ्या मंडळी या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि सुनील कांबळेच्या विजयासाठी ही बैठक होती. मॅक्झिमम लोकांना या वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये कसं आपण सहभागी करून घ्यायचं याच्या संदर्भात या मीटिंगचं आयोजन होतं. आणि आम्हाला विश्वास आहे की लोकसभेला जे लीड मुरलीधर मोहोळांवरती या मतदारसंघामध्ये जरी होतं तरी हे परिवर्तन तुम्हाला या ठिकाणी झालेलं दिसेल आणि मॅक्झिमम वोटनी सुनील कांबळे या मतदारसंघामध्ये विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलं की तुम्ही सर्वत्रच सर्वच महायुतीचे जे उमेदवार आहे त्यांच्या इथे राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात दिसलेली आहे. तर सुनील भाऊ कांबळे यांना विजयी करण्यासाठी आता जी आपली बैठक झाली या मार्फतच आपण कशा पद्धतीची ताकद आज
नाही, मी आता मार्गदर्शन केले ते सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना की मॅक्झिमम वोट आपण या कमळाच्या चिन्हावरती आणायचे आणि कांबळ्यांचं जे पाच वर्षाचं काम आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांनी काम खूप केलेलं आहे, परंतु जर पोहोचवायला जर ते काम कुठं कमी पडले असतील तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्याला निश्चितपणे मदत करतील. आणि मला वाटतं की अतिशय चांगलं वातावरण महायुतीला पुणे शहरामध्ये या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या वातावरणाचा उपयोग देखील या संपूर्ण मोदी साहेबांची सभा देखील पुणे शहरामध्ये झाली आणि एक चांगल्या वातावरणाबरोबर या निवडणुकीला सुनील कांबळे सामोरं जात आहेत आणि त्यांचा विजय निश्चित होईल.
अशा पद्धतीने आपण बघितलं की दीपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा घेण्यात आली होती. या या महाबैठकीमध्ये सर्वांनाच पुणे कॅन्टोन्मेंटचे जे काही सर्व पदाधिकारी आहे या सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे आणि या यामध्ये सुनील भाऊ कांबळे यांना कशा पद्धतीने विजय करता येईल.
सर्वप्रथम भाऊ आले, आमची ताकद वाढली. दुसरं की माझं नाव नरेश जाधव, मी कॅन्टोन विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष आहे, माननीय अजितदादा गटाचा. दीपक मानकर आमचे मार्गदर्शक आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केली. लोकांना वाटत होतं की मुस्लिम आणि दलित मतं विभागली जाईल, पण आता लोकांच्या लक्षात आलं लाडकी बहीण योजना असेल, सहा सहा आमदारांची तिकीट आणि एक एम एल सी अजितदादांनी दिलेली आहे. त्याचबरोबर नाईक नवडे साहेबांना एम एल सी दिली, एक हजार कोटचं निधी आर्थिक महामंडळ दिलेलं आहे. बरेचशा योजना शासकीय, शिवाजी मार्केट जेव्हा जळाली, फॅशन स्ट्रीट जळाली, त्यावेळेस अजितदादा एकमेव नेते होते, ते आले.
जळाली होती त्यावेळी
तर इथं मुस्लिम समाज खूप हुशार आहे. ते दिशाभूल केली होती आघाडीच्या लोकांनी का संविधान बदललं जाईल किंवा अशी परिस्थिती येईल, असं काही नाही, ती फसवेगिरी होती. आता मुस्लिम दलित हुशार झालेत आणि ते भरघोस मतांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून देतील ही मी आश्वस्त करतो, ही माझी भावना व्यक्त करतो.
म्हणजे पुणे कॅन्टोन्मेंट मधले जे मुस्लिम बांधव आहेत या सर्वांनी आपल्यालाच पाठिंबा दिलाय.
सर शंभर टक्के. आता बघा माझ्या बाजूला ते आयसबाई आहेत, जाकीरबाई आहेत, सगळे थांबलेले तुम्ही बघा. तर फरदीन कुरेशी समाजाचे भरपूर लोक आहेत, हे सगळे रात्रंदिवस काम करतात. महायुतीच्या आपले सुनील भाऊ कांबळे यांच्या कमळाच्या चिन्हावर बटन दाबून निवडून देतील.
या पद्धतीची बैठक देखील इथे आयोजित करण्यात आली होती आणि ही बैठक संपन्न झालेली आहे. काही पदाधिकारी कार्यकर्ते देखील आता इथे उपस्थित, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आज इथे तुमची बैठक पार पडलेली आहे, कशा पद्धतीचं मार्गदर्शन दीपक भाऊने आपल्याला केलं?
दीपक भाऊंनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे की ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी आपण मतदान केंद्रावर सकाळी सहा वाजल्यापासून मतदान केंद्र मतदान संपेपर्यंत आम्ही मत बूथ बूथ केंद्रावर थांबून मतदान करून घेऊ आणि सुनील भाऊंचा विजय निश्चित करू.
सर्वच कार्यकर्त्यांना दीपक भाऊ मानकर यांनी जे काही महाबैठकीमध्ये जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्यानुसारच हे सर्वजण सुनील भाऊ कांबळे यांना विजय करण्यासाठी काम करणार आहेत. काय सांगाल दादा, आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहात?
राष्ट्रवादीचा कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. हे असताना मागच्या वेळेस विधानसभा निवडणुकीमध्ये धंगेकरांना राष्ट्रवादीने खूप मदत केली होती, त्यामुळे त्यांचं मतदान झालं होतं. पण ह्या वेळेस सुनील कांबळे बहुमत मतांनी निवडून येणार आणि राष्ट्रवादीचा ह्याच्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा असणार आहे. तर सुनील कांबळे निवडून आल्यानंतर महायुतीचं सरकार तर नक्कीच येणार आहे आणि अजितदादा मुख्यमंत्री होतील.
आम्ही सुनील भाऊ कांबळे यांचा प्रचार करत आहे. आम्ही मुस्लिम बांधव नरेश जाधव हे आमचे अध्यक्ष आहे, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय.
दादा, काय सांगाल, आपण आज सर्वजण या बैठकीत उपस्थित होतो?
आज दीपक भाऊ मानकर यांनी सांगितल्याप्रमाणे की महायुतीचे जे उमेदवार आहेत सुनीलजी कांबळे यांना बहुसंख्य मताने आपण निवडून आणण्याचा प्रयत्न करणारच आहोत आणि ते येणारच आहेत. याच्या मागे सगळ्यात जास्त मोलाचा वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांचा राहणार आहे. आदरणीय दीपक भाऊ मानकर यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त ताकदीने हा सुनील भाऊ कांबळे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून त्यांना तो निवडून आणू आणि राज्यात अजितदादाची ताकद वाढवण्याचा मागचा आमचा प्रयत्न राहील.
राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी एक विश्वास व्यक्त केलेला आहे की पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील भाऊ कांबळे हेच या या मतदारसंघामध्ये आमदार होतील.